या ठिकाणी श्रीफळ वाजवण्यात येत आहे आणि हा शुभारंभ सोहळा या ठिकाणी पार पडतोय चला एकत्र लढूया सोलापूरच्या नवनिर्मितीसाठी परिवर्तन घडवूया खर तर समाजामधला स फार महत्वाचा आहे स काढला तर बाकी फक्त माझ आहे स म्हणजे संस्कार स म्हणजे समन्वय स म्हणजे सहनशीलता आणि हे गुण आपल्या सर्व सर्व मान्यवरांच्या आणि सर्व उमेदवारांच्या अंगामध्ये आहेत म्हणून येत्या पंधरा तारखेला आपल्या या महाविकास आघाडीच्या उभा मागे या ठिकाणी हा विजय निश्चित करायचा आहे या ठिकाणी शिवसेना उपनेता सुनीतबाई गायकवाड यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आलेला आहे हॅलो आणि या ठिकाणी सर्व पत्रकार बांधव सर्व छायापत्रकार आणलं

आदरणीय भारताला गा, आदरणीय कारणभूमीची सर आदरणीय उपस्थित सन्मान्य व्यासपीठ उपस्थित माझ्या महाविकास आघाडीचे सर्व लढाऊ इच्छुक उमेदवार काँग्रेस शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस सी पी आय एम मनसे उपस्थित सर्वच सर्व पक्षांना भाजप सोडून प्रेम करणारे सर्व माझे कार्यकर्ते लोकशाहीची ज्वाला ज्वलंत ठेवण्यासाठी रात्र दिवस एक करणारे उपस्थित सर्व कार्यकर्ते आणि भाजपचा खरा चेहरा एक्सपोज करणारे सर्व माझे पत्रकार बंधू आणि बघिरी आम्ही तुमच्या सोबत आहोत आम्हाला माहिती आहे की प्रचंड दबावाच्या वातावरणात तुम्हाला जगावं वा लागतंय सर्वांनी करावं लागतंय पण तुमच्या पण निष्ठाची लढाई आम्ही लढत आहोत फक्त पंधरा साल पंधरा दिवस साथ द्या कितीही दबाव असला तरी आम्ही ही लढाई लढतो याची जाणीव ठेवून आम्हाला पण तेवढी स्पेस द्या द्या जेवढी तुम्ही भाजपला देता मी जास्त वेळ घेत नाही सर्व उमेदवारांना प्रचाराला जायचे संध्याक्याची वेळ आहे सगळे घरी येतात होम टू होम वर आपण भर देतोय मी एवढं सांगू इच्छित आहे की रात्र बैराची आहे आणि आपल्याला सगळ्यांना ही सुरुवात आपण चांगली केली आणि जेव्हा सुरुवात चांगली ही ची लगा। ही लढाई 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 प्रतिष्ठेची आहे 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 इंडियाची मी आता सांगत होते की महाविकास आघाडी लढतोय पण हा इंडिया अलायन्सच झाला तसं बघितलं आणि ही देशाची लढाई आहे कारण का स्वातंत्र्य ते आपल्या नशिबात नव्हता आपला जन्म त्यावेळेस आला नव्हता ही दुसरी स्वातंत्र्याची लढाई जी आपण लढत आहोत हे फक्त निवडणूक जिंकण्यासाठी आपण लढत नाही आहोत लोकशाही टिकवण्यासाठी संविधान वाचवण्यासाठी लोकतंत्राला मजबूत बनवण्यासाठी गोर आवाज देण्यासाठी बेरोजगारी दूर करण्यासाठी महागाई कमी करण्यासाठी आपण लढाई लढत आहोत प्रश्न

कोणताही फॉल कोणतेही कागदपत्र आहे इथे सुद्धा तुम्ही ती माझ्या नंतर देऊ शकत राणी आम्ही आपण त्याचा विरोध केला पण आपल्या विरोध आणि इलेक्शन त्या ठिकाणी झाले पाहिजे पण सगळं काय अघोषित अघोषित आणि ताणी चालू आहे आणि त्याच्या विरोधात आपण ही लढाई लढतो आज नऊ वर्ष सोलापुरात महानगरपालिकेचे नगरसेवक जी जीवी झाला नाही म्हणून मनमानी काढताय तिकडे नियंत्रण ठेवायला कोणी नाही

हाय एक्सपोज झाला पाहिजे जनतेने काही केलं नाही केलं नाही अहो जेव्हा पहिला अतिवृष्टी झाली तेव्हा काँग्रेस आणि महाविकास आघाडीचे सगळे लोक सगळे लोक माझी आधी नगरसेवकला रस्त्यावर उतरले जमिनीशी निगडीत नेतृत्व आहे मला सांगा कशाला मागितलं आहे तिकीट महाविकास आघाडीच कोणत्या ना पैसे ना सत्ता आहे पण एक गोष्ट आहे लोकांसाठी दिवस एक करून रा

आणि ते पण माझ्या पूर्व भागात रात्री दोन आणि तीन ला पाणी येतं घर पाणी येतं आमचे मुद्दे सांगते मी थोडक्यात मॅनिफेस्टो सगळ्यांनी तो त्या ठिकाणी पास केला मग गिरणी कामगारांचा विषय असेल गिरी कामगारांचा विषय असेल सोलापुरात सर्वात जास्त टॅक्सेशन आहे त्याचा विषय असेल पाण्याचा विषय असेल धारीच साम्राज्य सगळीकडे स्मार्ट सिटी मध्ये झालेला सर्वात मोठा भ्रष्टाचार भ्रष्टाचार

पद्धतीत उत्तर द्यायला पाहिजे आता मी पंधरा पोलीस कमिशनरना मी भेटलो आमचं शिष्टमंडळ आणि मी सांगितलं आता दहाच्या नंतर आचारसंहिता कोरोना काढला दहाला बंद हे प्रचार बंद होतो दहा नंतर यांचे सगळे पिल्लावर तुम्हाला दिसून येईल कोणी नोट वागतंय कोणी काय करतंय सतर्क राहा आणि लोन घ्यायला प्रशासनाला मजबूत

आ, का, नाव, करते, स्वतःमध्ये तुम्हाला माहितीये का त्यांच्यासाठी प्रचार सभा झाली त्यांचे आमदार त्यांच्यामध्ये एकी घरी आली आपल्याला सगळ्यांना माहिती मी आपल्याला एक्सपोज करणं गरजेचं आहे सोलापूरच्या विषयावर विकासाच्या विषयावर तिथे लोकांच्या समोर जाणं गरजेचं आहे आपल्याला त्यांच्या पातळीला इलेक्शन घेऊन आणायचं नाही की आपली संस्कृती नाही आहे ते लाडक्या बहिणीच्या माध्यमातून महिलांची आपलू विकत घेण्याचा प्रयत्न करून महाराष्ट्राची आपलू त्यांनी कौतुमत केली आणि महाराष्ट्राची आपलू त्यांना त्यांनी खाली केली आपण महाराष्ट्रासाठी आणि या देशासाठी लढत आहोत आपली सुसंस्कृत लढाई असायला पाहिजे आणि म्हणून आपण लोकशाही पद्धतीने लढाई लढायची आहे अनेक विषय अनेक वचन जे भाजपनी मागच्या मॅनिफेस्टो दिली एकच वचन ते पूर्ण करू शकले शकले नाही एकच वचन त्यांचे दिशे त्यांनी घडत केले आणि त्यांच्या नातेवाईकांना त्यांनी टेंडर उचलून फक्त पैसे कमवायचं काम महाभ्रष्ट भ्रष्टाचाराचं काम मात्र दहा वर्षात भाजपनी